हो, व्हॅल्युएशन चालू केलंय ऑलरेडी. आता जयंतरावनी देखील, आता जयंतराव तुम यस, तुमचा प्रॉब्लेमच तो आहे की तुम्ही चुकी, जयंतराव तुमचा प्रॉब्लेम तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीच्या गोष्टी सांगता. योग्य गोष्टी योग्य लोकांसोबत योग्य वेळी सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात. तुम्ही दादांचं ऐकत नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे आणि माझंही ऐकत नाही प्रॉब्लेम आहे. तर जयंतराव सारख्या नेत्यांनी तरी राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर शंका उपस्थित करू नये. आमचे रोहित दादा वगैरे ठीक आहेत, त्यांनी केली तरी चालू शकतं, ते तुलनेनं तरुण आहेत, म्हणजे ते काही अनभिज्ञात असं नाही, तुलनेनं तरुण आहेत, त्याच्यामुळे तरुण माणसांनी केलं, वरुणनी केलं चालू शकतं, पण तुम्ही तरी. म्हणून आपले सुप्रसिद्ध गझलकार सुरेश भट काय म्हणतात, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, असतात शंकेखोर जे त्यांचे कधी झाले बरे. आणि म्हणून आपण पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे चौपन्न सामंजस्य करार त्या ठिकाणी केले. यातल्या पंचेचाळीस करारांमध्ये आत्ताच सिरियस प्रोग्रेस आपला झालेला आहे. आणि मला या निमित्ताने सांगायचं आहे की संरक्षण, पेट्रोकेमिकल, पॉलिएस्टर, नवीनीकरण ऊर्जा, बायो एनर्जी, हरित हायड्रोजन, ग्रीन केमिकल्स, औद्योगिक क्षेत्र विकास, retail, data centre, telecommunication, steel, पायाभूत सुविधा, cement, lithium ion batteries, solar wafer, cell modules, आदरातिथ्य, रिअल इस्टेट, पोलाद, डेटा सेंटर अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये हे करार आपण या ठिकाणी केले आहेत. यापैकी उद्योग विभागाने अकरा लाख एकाहत्तर हजार कोटीचे करार केले आहेत. एम एम आर डी एने तीन पॉईंट चौवेचाळीस लाख कोटीचे केले आहेत, तर सिडकोने पंचावन्न हजार दोनशे कोटी रुपयाचे केलेले आहेत. आणि मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की राज्याच्या देशाच्या इतर राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातलं अंतर काय आहे, तर आपलं अंतर हे आहे की देशामध्ये झालेला कराराचं गुंतवणुकीत रूपांतरण होणं याचा दर हा पस्तीस ते पंचेचाळीस टक्के आहे. पण आपण जर गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात तो दर बघितला तर तो ऐंशी टक्क्यापासून एक्क्याण्णव टक्क्यापर्यंत आहे. म्हणजे आता आपण म्हणालात की आता गेल्या तीन वर्षात एवढे करार झाले, इतके रोजगार तयार होणार होते, ते रोजगार कुठे आहेत? प्रश्न आपला बरोबर आहे, पण आपल्याला देखील हे माहिती आहे की एक इंडस्ट्री करार केल्यानंतर प्रोडक्शन सुरू करून फुल कॅपॅसिटीने चालायला पाच ते सात वर्ष लागतात.
त्यामुळे आज करार केला की उद्या असं नाही आहे. पण या संदर्भात मला सांगितलं पाहिजे की आपण जे दोन हजार सोळा आणि दोन हजार अठरा मेक इन महाराष्ट्र जे घेतलं होतं किंवा मॅग्नेटिक महाराष्ट्र, त्याच्या करारांचा आपण विचार केला तर फुल फ्लेज ऐंशी टक्के करार फुल फ्लेज सुरू झालेले आहेत. काही अजूनही अडलेले आहेत, पण ऐंशी टक्के करार याच्यामध्ये ते प्रोडक्शन लेवलवर आहेत. आणि आताही जे आपण केले दोन हजार तेवीस मध्ये आमचे शिंदे साहेब गेले होते, त्यातल्या एकोणीस पैकी अठरा करार कार्यान्वित झाले, एकाने मात्र बॅकआउट केलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये चोवीस पैकी चोवीस हे करार कार्यान्वित झाले आहेत. दोन हजार पंचवीसच्या चौपन्न पैकी चौपन्नही जे काही करारधारक आहेत यांनी वेगवेगळ्या टप्प्यावर हे काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की हे केवळ करार नाही आहेत. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, काही लोकांनी असं म्हटलं की मग डावोसला जाऊनच करार का केले, कोणीतरी म्हणालं की हे तर आपला डब्बा घेऊन फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही जेवले वगैरे, अनेक टीका करण्यात आली. आता टीका करणाऱ्यांनी मला हे सांगावं, दोन हजार बावीसला डावोसला कोण गेलं होतं? कोण गेलं होतं? जानेवारी दोन हजार बावीस आदित्यजी गेले होते, गेले होते ना? नाही, ते ठीक आहे त्याच्यावर. आता तिथे आदित्यजी गेले होते, आदित्य ठाकरेजी गेले होते. जानेवारीत असतं ना, आमचं जुलैमध्ये आलं, जूनमध्ये आलं आमचं बावीसला. आता तिथे ऐंशी हजार कोटी रुपयाचे करार हे त्या ठिकाणी केले. कोणाशी केले आहेत? टाटा लॉयर फार्मा भारतीय कंपनी, इंडोरोमा भारतीय कंपनी, स्केलार ग्रुप भारतीय कंपनी, टाटा रिअल्टी भारतीय company, G R Krishna Ferro Alloys भारतीय company, Valiant Glass Private Limited भारतीय कंपनी, त्याच्यानंतर सोनल इटेबल भारतीय कंपनी, इंडोकाउंट भारतीय कंपनी, क्लोरोशाइन भारतीय कंपनी, पीजी भारतीय कंपनी, कार्निवाल इंडस्ट्री भारतीय कंपनी, गोयल प्रोटीन्स भारतीय कंपनी. ठीक आहे, सगळ्या यादीच तुम्हाला देतो. पण दुर्दैवाने त्यानंतर बॅकआउट झाल्या. याकरता बॅकआउट झाल्या की जे चायनामध्ये प्रॉब्लेम तयार झाले होते त्या प्रॉब्लेममुळे त्यांनी त्यातनं बॅकआउट केलं, पण आपण पुन्हा आणण्याचा प्रयत्न करू, काही अडचण नाही आहे. तर या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की पहिल्यांदा आपण दोन गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की या ज्या भारतीय कंपन्या पण आहेत, या कंपन्या जवळपास नव्याण्णव टक्के कंपन्या या एफ डी I आणि एफ I आयच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला उद्योग तयार करतात. हा सगळा परदेशी पैसा आहे, आपल्या बँकातला पैसा कमी आहे. ह्या सगळ्या कंपन्यांचं जर तुम्ही त्या ठिकाणी बघितलं तर त्यांचा एफ डी I आणि एफ I I component हा मेजर कंपोनंट आहे. आणि म्हणून डावोस काय आहे, तर डावोस जगभरातल्या फायनान्स इंडस्ट्री बिझनेस यांची पंचायत आहे.
ज्या ठिकाणी याच्यावर चर्चा होते, याचे करार होतात, याच्यावर पुढची दिशा ठरते. आणि म्हणून दावोसच्या निमित्ताने जगभरातल्या ज्या फायनान्स कंपनी असतात किंवा जे फायनान्सर्स असतात, हे लोक त्याला लागून आपल्या बोर्डाच्या मिटिंग ठेवतात, तिथे त्यांचे प्रमुख असतात. साहजिक या इंडियन कंपन्यांची देखील इच्छा असते की जे आमचे फॉरेन पार्टनर आहेत ते डावोसला उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत तिथे करार करा, ते उपलब्ध राहतील आमच्यासोबत. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, सगळ्यात महत्वाचं हे आहे, you have to make a statement. डावोसला जेव्हा एखादं राज्य सोळा लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आणतं, त्याचा डंका जगात राहतो, जगात. आज तुम्ही बघा, जेवढे डावोसला होते त्यांना तुम्ही विचारा, सहा राज्य होते डावोसमध्ये, बाकी राज्यांनी प्रयत्न केला, कोणाचा एक लाख झाला, कोणाचा सव्वा लाख झाला, आपला सोळा लाख झाला. अक्षरशः महाराष्ट्राच्या पॅव्हेलियन बाहेर आमचे, कारण त्रेसष्ट करार आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे केले, त्रेपन्न करार, अक्षरशः रांग लावून, म्हणजे हा शब्द योग्य नाही आहे पण जागा कमी पडत होती तर बाहेर उभे होते, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती. आणि फक्त महाराष्ट्राची चर्चा ही डावोसमध्ये होती. मला असं वाटतं की याकडे संकुचित बुद्धीनं न पाहता एका व्यापक बुद्धीनं पाहिलं पाहिजे. कारण काय असतं शेवटी, तुम्ही चांगली सूचना केली, रोहित रोहित पवारांनी चांगली सूचना केली, मॅग्नेटिक महाराष्ट्र घ्या, त्यातनं त्यांचा विश्वास या ठिकाणी दिसतोय, नक्की घेऊ आपण ते.